या ठिकाणाहून जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी घरून काही शिदा जो आहे तो आणलेला आहे. त्यांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणचे ग्रामस्थ करतात. काय सांगाल तुम्ही पालखी तळावरती हे सगळं जेवण घेऊन?
कमीत कमी आम्ही वीस वर्ष ही सेवा चालू आहे आमची. दरवर्षी आमचे इथं भोजन असतं पालखी तळाला, दिंडीला, ह्या दिंड दंड.
पालखी तळावर घेऊन येतात आधी घरी लोक यायचे?
घरी पण येतात की लोक. घरी दोन पालखी आहेत आपल्या, दोन दिंडी आहेत त्या. आणि इथे पण लोकांना ज्या वाटसरू असतात, ज्या दिंडी असतात, यांची फिक्स असते. वीस वर्ष झाले आमची दिंडी असते यांना.
आम्ही पायी चालत रथाच्या पाठीमागं दो दोन नंबर दिंडीत, टेंभुकराची दिंडी त्यांच्या ह्याच्यात आहे सोहळ्यात.
वीस पंचवीस वर्ष झालं हे दिंडीची परंपरा चालू आहे. आमचे वडील ह्या दिंडीत होते, स्वतः पायवारी करायचे, तेव्हापासून ही दिंडीची परंपरा चालू आहे. तेव्हापासून आम्ही निम्मी लोक घरी जेवायला येतात, निम्म्या लोकांसाठी आम्ही इथे स्वयंपाक आणून देतो.
ते कॅमेरामॅन आदर्श कटकेसर, सागर आव्हाड, saam TV, Nira.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.